नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाशिक लोकसभेतून नाशिक लोकसभेचा विकास करण्यासाठी या ठिकाणी अपक्ष उमेदवार सुधीर श्रीधर देशमुख यांनी आपली उमेदवारी अर्ज केलेली आहे. त्यांची या ठिकाणचं नाशिक लोकसभेचं विजन काय आहे आणि नाशिक सिटीला काय करायचं आपण ते जाणून घेऊया. सुधीरजी, आपलं स्वागत आहे Yuvarajya.
नमस्कार.
काय विजन आहे आपलं नाशिक लोकसभेचं?
मी मुळामध्ये एक सहा मुद्दे घेऊन या ना निवडणुकीला उतरलो आहे. राजकारण हा माझा पिंड नाही आहे. मी कुठल्याही राजघराण्यातून किंवा राजकीय घराण्यात घरातून आलेलो नाही आहे. मी एक साधा तुमच्या आमच्यासारखा एक सर्वसामान्य व्यक्ती आहे आणि एक एक उद्देश काहीतरी डोळ्यांसमोर ठेवून मी या निवडणुकीत उतरलो आहे. माझा सर्वात महत्त्वाचा पहिला फोकस जो आहे हा शिक्षणाचा आहे. आजच्या काळामध्ये जे शिक्षण दिलं जातं ते शिक्षण लौकिकदृष्ट्या कितीही चांगलं असलं तरी त्यातून ना स्वयंरोजगार निर्माण होत आणि रोजगार क्षमता या शिक्षणाची नाही आहे. मिळणारी पदवी हे फक्त एक भेंडोळं राहते. त्याच्यापेक्षा शिक्षण जर घ्यायचं झालं तर मी तरुण पिढीला असा उपदेश करेल किंवा सांगेल की बा तुम्ही शिक्षण घेताना स्वयंरोजगार ज्यातून निर्माण होईल असं शिक्षण घ्या. लौकिक शिक्षण डिग्री मिळवण्याकरता आवश्यक आहे, परंतु त्याचबरोबर स्वयंरोजगार मिळेल असं शिक्षण घ्या. त्याच्यामध्ये लॉ आहे, टॅक्सेशन आहे, लॉ ऑफ टॅक्सेशन आहे, त्याने तुम्ही टॅक्स कन्सल्टंट म्हणून काम करू शकता. आणि केवळ एकाच फॅकल्टीवर अवलंबून रा न राहता मल्टी फॅकल्टी एज्युकेशन घ्या असं मी सर्वांना सांगेल, कारण नवीन येणाऱ्या काळाची ती मागणी आहे.
शहरामध्ये पाण्याची खूप मोठी टंचाई आहे, काय सांगा?
सिन्नर जो तालुका आहे हा पर्जन्य छायेखालचा तालुका आहे. तर माझा मी स्वतः स्थापत्य अभियंता आहे, त्यामुळे जलसंधारण हा माझ्या आवडीचा विषय आहे. जर मला नाशिक लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने संधी दिली सेवेची तर मी तिथे मोठमोठे पर्कोलेशन टँक निर्माण करण्या निर्माण करण्यासाठी सरकारला आवाहन करेल. त्याचप्रमाणे जे स्रोत आज उपलब्ध आहे त्यांचा जास्तीत जास्त चांगला उपयोग करून त्या स्रोतांमधून बाराही महिने ॲटलिस्ट व्यवस्थित पंचावन्न litre per head per day पाणी पुरवठा होईल अशी क्षमता तिथेच निर्माण करेल. आणि गावातल्या सिन्नर किंवा तालुक्यातल्या सर्व लोकांना रेन हार्वेस्टिंगचा संदेश देईल, जेणेकरून पाऊस ये जो पडेल त्यातला प्रत्येक थेंबन थेंब जमिनीत रिचवल्या जाईल, त्यांनी वॉटर टेबल वाढेल, त्याचा पिकांना फायदा होईल आणि लोकांनाही फायदा होईल.
सर, आपला वचननामा.
माझा जो वचननामा आहे त्याच्यामध्ये एक शिक्षण सोडल्यानंतर दुसरा जो भाग आहे माझा आरोग्याचा आहे. अनेक तालुक्यांमध्ये सरकारी आरोग्य केंद्र आहे परंतु ते व्यवस्थित चालू नाही, तिथे डॉक्टर नाही किंवा पॅरामेडिकल लोकं नाही, तर अशा याच्यामध्ये या लोकांना तिथे जाण्यासाठी प्रेरणा देणे, तिथले असलेले जे आरोग्य केंद्र आहे हे चांगल्या स्थितीत सुरू करणे, तिथले जे शौचालय किंवा टॉयलेट्स आहे हे चांगले करणे की जेणेकरून त्याचा वापर व्यवस्थित होईल. असाच विषय मी नवीन आरोग्य केंद्राकरता जे निर्माण करू त्याच्यामध्येही करू आणि जेणेकरून जे मॅक्झिमम आरोग्य केंद्रांच्या सुविधा आहे ह्या त्या त्या जागेवरच मिळतील असा प्रयत्न करू. प्रत्येक वेळा त्यांना शहरात यावं लागणार नाही याची काळजी घेऊ.
सर, महत्त्वाचा प्रश्न, आता नाशिक लोकसभेत आपण निवडून जरी आलात तर अपक्ष मिळणार आहात, तर आल्यानंतर पाठिंबा कोणाला देणार?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु मी एक सांगतो, आजपर्यंतच्या घटकेला जे प्रधानमंत्री झाले याच्यातले जवाहरलाल नेहरू म्हणा, श्रीमती इंदिरा गांधी म्हणा किंवा अटल बिहारी वाजपेयी म्हण यांच्यानंतर तितक्या ताकदीचा आणि जनसामान्यांचा प्रतिनिधी असं ज्यांना म्हटलं जातं असे आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. मी जर निवडून आलो तर नरेंद्र मोदींना क्वालिटेटिव्ह सपोर्ट येईल. उलट माझ्या मल्टी फॅकल्टी एज्युकेशनचा नरेंद्र मोदींना जेवढा फायदा होईल तेवढ्या कोणाचाही होणार नाही.
नरेंद्र मोदीला आपला पाठिंबा असेल.
हो, मी स्वतंत्र उमेदवार राहील, पण पाठिंबा ज्या वेळेला क्वालिटेटिव्ह सपोर्ट मी त्यांना करेल. ज्या वेळेला मी अपक्ष असल्यामुळे त्यांच्या पार्टीशी माझी आजच्या घटकेला कुठलीही बांधिलकी नाही, त्यामुळे ते जर चुकत असतील तर मी त्याही चुका त्यांच्या निदर्शनास आणेल, म्हणून क्वालिटेटिव्ह सपोर्ट असं म्हणेल.
नाशिकमध्ये विद्यमान खासदारांनी काही कामं केलेत का?
त्याच्याबद्दल मी कॉमेंट करणं बरोबर नाही, याचं कारण लोकांनी त्यांना दोनदा निवडून दिलेलं आहे. शेवटी लोकशाहीमध्ये लोक हेच राजे असतात आणि एक संस्कृतमध्ये म्हणजे महाभारतामध्ये भीष्मांनी एक युधिष्ठिराला राजनीती सांगताना असं सांगितलं होतं, कालो वा कारणम राजा, राजा वा काल कारणम, न इति संशयो माभूत राजा कालस्य कारणम. राजाला जे योग्य वाटते तेच काळाला योग्य वाटते. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी आहे, त्यांनी जे काम केलेलं आहे ते लोकांसमोर आहे. आता आम्ही त्यांना पर्याय म्हणून जरी देतो म्हटलं तरी जनतेने निवड करायची आहे, इतरांच्या कामांवर कॉमेंट करण्याचा माझा काही विचार नाही.
सर, अ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपण घेतला की बेरोजगार युवकांचा, नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगार युवक आहेत, मग तुमची काय संकल्पना आहे काय बेरोजगार युवकांसाठी?
माझी संकल्पना आहे एक म्हणजे मी नेहमी आम्ही लहानपणी जेव्हा मराठी शिकत होतो त्यावेळेला एक असा श्लोक सांगितला जायचा की उद्योगाचे घरी वृद्धी सिद्धी पाणीभरी, अशी म्हण आपल्याला नेहमी शिकवल्या जायची.
शेती हा भारताचा सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय, बरोबर आहे, पण त्यातून अन्नधान्य निर्माण होतं, माणसाच्या जीवनोपयोगी गोष्टी निर्माण होतात, पण लिक्विड कॅश निर्माण होत नाही. जर लिक्विड कॅश निर्माण करायची झाली तर तुम्हाला उद्योगांचा आधार घ्यावा लागतो. उद्योगांमधूनच समृद्धी येत असते. त्यामुळे माझा पहिला फोकस, जर मी निवडून आलो, मला लोकांनी सेवेची संधी दिली, तर पहिल्या पाच वर्षात माझा एक मल्टीनॅशनल कंपनी इथे आणून दहा ते वीस हजार लोकांना तिथे रोजगार मिळेल आणि त्या अनुषंगाने साधारणपणे नाशिक शहरातल्या पन्नास हजार ते एक लाख लोकांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे पोट उदरभरणाची सोय होईल असा विचार करेल. कारण एक जेव्हा उद्योग येतो तिथे जेव्हा पाच हजार माणसं लागतात, त्या त्या उद्योगाच्या अनुषंगाने लहान लहान उद्योगसुद्धा बहरतात आणि त्यांच्या माध्यमातून हा पाच वर्षातून एकदा आपल्याला हा मौका मिळतो की आपला उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा. आपण सर्वजण सकाळी सातपासून बाहेर पडा, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपलं मतदान आहे. आपण मतदानाला बाहेर पडा, आपला मतदानाचा अधिकार बजावा. आज आपल्याला आपला प्रतिनिधी निवडून देण्याची सुवर्ण संधी आहे, तिचा फायदा घ्या. कृपया नोटाला मतदान करू नका, कारण नोटा हा कुठलीही व्यक्ती नाही, ते केलेलं मतदान हे युजलेस मतदान असणार आहे. आपल्याला जो उपलब्ध उमेदवार आहे एकतीस आम्ही याच्यातला जो सर्वोत्तम वाटत असेल त्या उमेदवाराला मत द्या, पण कुठल्या तरी व्यक्तीला मत द्या. नोटासारख्या कुठल्याही संदर्भहीन गोष्टीला मत देऊ नका. आपण अशी प्रतिज्ञा करू की नाशिकच्या मतदारसंघामध्ये शंभर टक्के मतदान होईल, असा माझे सर्वांना आव्हान आहे, विनंती आहे.